Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
इस्लामपूरमध्ये शेतकरी रयत क्रांती संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लक्षणीय उपोषण. भरवीर येथील शेतकऱ्यांच्या मक्याच्या शेतीला आग लागल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. अमेरिकेतील टॅरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारांना फटका. वक्फ कायद्याच्या विरोधात जोरदार निदर्शने, पोलिसांनी वारिस पठाण यांना घेतले ताब्यात. मोबाईल हिसकावून पळविणाऱ्या चोराला मानपाडा पोलिसांनी केली अटक. पश्चिम बंगालमध्ये गोळ्या घालून केली हत्या, डोंबिवलीतील झाला मजूर, मानपाडा पोलिसांच्या मदतीने अखेर आरोपीला अटक. कल्याण पूर्वेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॉलेज सेंटरचे तेरा एप्रिल रोजी भव्य लोकार्पण. आरोपी अभय कुरंदकरला फाशीची शिक्षा द्यावी, अश्विनी बिद्रेंचे वकील प्रदीप घरत यांची मागणी. महात्मा ज्योतिबा फुले जयंती निमित्त दुचाकी रॅली, मंत्री आकाश फुंडकर यांनी केले अभिवादन. सडक अर्जुनी तालुक्यात वादळी वाऱ्याचा फटका, शेतकऱ्यांचे तीस टक्के नुकसान. आजच्या परिस्थितीत पुरोगामी विचारांनी चालण्याची गरज आहे, आमदार विक्रम काळे यांचे वक्तव्य. सेन्सॉर बोर्डाला फुले चित्रपटाला विरोध करण्याचा काही अधिकार नाही, प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. बाणेश्वर रस्ता दुरुस्तीसाठी मोठा निधी मिळालाय, दोन तारखेला रस्त्याचं भूमिपूजन करणार, सुप्रिया सुळे यांचे वक्तव्य. महागाईच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे सांगलीमध्ये निदर्शने. इतिहास नव्याने लिहायचा हा छत्रपतींच्या वंशजांचा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे, मंगेश ससाणे यांचं वक्तव्य. चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त एकविरा देवी मंदिरात हजारो भाविकांची गर्दी, उद्या पार पडणार रथोत्सव. महाराष्ट्रात उष्माघाताचा पहिला बळी, अकरा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. मध्य रेल्वेवर येणार एक नवीन स्थानक, बदलापूरहून अवघ्या तीस मिनिटात नवी मुंबई गाठता येणार. समाजातल्या कोणत्याच घटकाला न्याय देऊ शकत नसाल तर राज्यातल्या मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे, जयश्री शेळके यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात लवकरच सुरू होणार नवी सर्किट ट्रेन, देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा.
सुनील तटकरे यांचे नेते अजित पवार नाहीत, संजय राऊत यांचा मोठा दावा. मुंबई लोकल नाशिकपर्यंत धावणार, चार नवीन स्थानके तयार होणार. सत्तेसाठी त्यांच्या सर्व खेळी घराणेशाहीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हल्लाबोल. तहव्वूर राणा भारताच्या ताब्यात येताच पाकिस्तानची पहिली प्रतिक्रिया, आपले खरे रंग दाखविले.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.